Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
भारतीय जनता पक्षाला तळागाळातील लोकांपर्यंत नेणारे आणि उपेक्षित वंचित समाज घटकांसाठी आयुष्यभर झटणारे लोकनेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या जयंतीनिमित्त आज खामगाव येथे स्तुत्य कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. भारतीय जनता युवा मोर्चा आणि विद्यार्थी आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात खामगाव शहरातील नगरपरिषद शाळांमधील सर्व माध्यमाच्या गरजू गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आकाश फुंडकर यांच्या हस्ते 3357 गरजू विद्यार्थ्यांना आकर्षक स्कूल बॅग, वही आणि पेनचे वाटप करण्यात आले. यामध्ये पहिली ते पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा समावेश होता. नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 6 मध्ये हा समाजोपयोगी कार्यक्रम आज बुधवारी 21 ऑगस्ट रोजी पार पडला. यावेळी मुन्नाभाऊ पुरवार, संजय शनगारे, राम मिश्रा, सतीश अप्पा दुडे, डॉक्टर निलेश टापरे, गणेश जाधव, विनोद टिकार, महेंद्र रोहणकार, अमन जुनेजा, पवन गरड, अभिलाष मुऱ्हे, नगेंद्र रोहणकर मुख्याध्यापक यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले. यावेळी त्यांचे चेहरे आनंदाने उजळून निघाले होते. कार्यक्रमाचे संचालन देवकाते सर यांनी तर आभार प्रदर्शन योगेश हजारे यांनी मानले.
आज आपल्या परिसरातील सर्वसामान्यांचं लाडकं नेतृत्व आदरणीय भाऊसाहेब यांची आज जयंती आणि या जयंतीदिनी, भाऊसाहेबांच्या जयंतीदिनी एक चांगला उपक्रम भारतीय जनता युवा मोर्चा आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हाती घेतला की जे नगरपालिकेतील गरीब विद्यार्थी आहे त्यांच्याजवळ शाळेत जाण्यासाठी साधं दप्तर नसते. काही मुलं थैलीमध्ये आणतात, कोणी काही पेटीमध्ये आणते, त्यांना जमेल तसं ते शाळेमध्ये येतात. त्यामुळे या विद्यार्थ्यांना एक चांगलं दप्तर आपण दिलं पाहिजे या भावनेतून आज नगरपालिकेतील खामगाव शहरातील सर्व शाळांच्या सर्व विद्यार्थ्यांना या निमित्तानं आज दप्तर, एक वही, एक पेन या शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप या सर्व विद्यार्थ्यांना करण्यात आलं आणि या निमित्तानं भाऊसाहेबांना अभिवादन भारतीय जनता युवा मोर्चा आणि सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे करण्यात आलं.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.